दलित वाल्मिकी समाजातील युवकाच्या हत्येबाबत न्याय मिळावा आणि आरोपींवर कठोर कारवाई व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्य वाल्मिकी मेहतर समाज संघटनेतर्फे आज दिनांक तीस सप्टेंबरला जिल्हाधिकारी जळगाव यांना निवेदन देण्यात आले.
दादा, काय सांगाल, आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना भेटून वाल्मिकी मेहतर समाजातर्फे निवेदन दिलं होतं, नेमकं काय विषय आहे?
दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीसला नाशिक जिल्ह्यातील लासलगावामध्ये एका प्रेम प्रकरणाचा प्रश्न घेऊन आमच्या दलित मुलाची, मेहतर वाल्मिकी समाजाच्या मुलाची, अल्पवयीन मुलाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. त्या हत्येमागील जितकेही आरोपी आहे त्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी आणि सदरचा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टात येऊन लवकरात लवकर त्याचा निकाल करण्यात यावा. आणि तशीच एक घटना बीड जिल्ह्यामध्ये दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीसला हे पत्रकाराचे चिरंजीव तो अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत होता, त्या मुलाची अशाच प्रकारे भर चौकात हत्या करण्यात आलेली आहे. मी आज या महाराष्ट्र शासनास बोलू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचे जेव्हापासून राज्य आलेले आहे या महाराष्ट्रात तेव्हापासून दलितांवर अत्याचार वाढलेला आहे. शासनाने प्रत्येक गावात आणि प्रत्येक ठिकाणी या आज मेहतर वाल्मिकी समाजाबद्दल जो लोकांचा आकस आहे, जे घृणा आहे, ते लोकांची घृणा निघाला पाहिजे. आज मेहतर वाल्मिकी समाज समजून घ्या पूर्ण रस्त्यावर उतरला तर या शासनास आम्ही जबाब विचारू. आणि आम्ही आमची मेहतर वाल्मिकी समाजाच्या वतीने आज जिल्हाधिकारी साहेब जळगाव यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की सदर दोन्ही घटनेमधील आरोपींना शासनामार्फत कारवाई करण्यात यावी, कडक शासन व्हायला पाहिजे, फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. आज आमचे सगळं मेहतर वाल्मिकी समाजाचे सर्व कार्यकर्ते, नेतेगण आम्ही इथं आज जमलेलो आहे आणि या घटनेचा, सदर घटनेचा मेहतर वाल्मिकी समाज तर्फे आम्ही निषेध करतो.
आता आपण निवेदन दिलंय, पुढे काय आपली आता मागणी काय असणार आहे, पुढचं आंदोलनाचं पाऊल काय असणार आहे?
पुढचं पाऊल असं आहे की आम्ही प्रत्येक गावागावात आम्ही आमचे ज्या ज्या ठिकाणी मेहतर वाल्मिकी समाजाचे समाज राहतो त्या त्या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब असो, प्रांत साहेब असो, यांना भेटून आम्ही निवेदन देण्यात येणार आहे, निवेदन दिले जाईल. आणि शासनाकडे एकच विनंती आहे की सदर खटल्या खुनामधील आरोपींना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे आणि फास्ट ट्रॅकमध्ये सदर प्रकरण चालवला पाहिजे आणि लवकर निकाल लागायला पाहिजे आणि मेहतर वाल्मिकी समाजाच्या हे असे होणारे अत्याचार शासनाने थांबवले पाहिजे. मी दिलीप शिवप्रकाश चांगरे, मेहतर वाल्मिकी समाजाचा महासचिव आहे आणि अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे.
माझं नाव सुरेश चांगरे, महाराष्ट्र राज्य मेहतर वाल्मिकी समाज संघटन अध्यक्ष जळगाव. आम्ही ह्या ज्या लासलगावची जी घटना घडलेली आहे त्या मुलाचं वय फक्त वीस वर्ष आहे आणि त्याला म्हणजे त्याला धोक्याने बोलून त्याची ही निर्घृण हत्या केलेली आहे आणि हे प्रेम प्रकरणातून हत्या झालेली आहे. तर आणि दुसरी जी घटना बीडची जी घडलेली आहे त्या मुलाचं वयसुद्धा फक्त बावीस वर्ष वय आहे आणि तो मुलगा अभियांत्रिकीचा होता. या अशा या ज्या घटना महाराष्ट्रात घडत आहे त्या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद भारतीय न्याय संरक्षण संहिता दोन हजार तेवीस कायद्यानुसार गुन्हा दाखल करून यांच्यावर फास्ट ट्रॅकने शिक्षा व्हायला पाहिजे. आणि आम्ही महाराष्ट्रात नाशिकला कलेक्टर साहेबांकडे निवेदन दिलेले आहे, लासलगावला पोलीस स्टेशनला निवेदन दिलेले आहे आणि विभागीय आयुक्त यांना सुद्धा निवेदन दिलेले आहे. आणि जर या घटनेचा या महाराष्ट्र सरकारने जर कार म्हणजे निवेदन आमचे दिलेले आहे आणि त्याची जर दखल घेतली नाही तर महाराष्ट्रात आमचा समाज जो आहे सफाई कर्मचारीचा समाज आहे, आम्ही पूर्ण महाराष्ट्रात सफाई कर्मचाऱ्याचे जे काम आहे ते पूर्ण ठप्प करू आणि या शासनाला दाखवून देऊ की सफाई कर्मचाऱ्यांची मेहतर वाल्मिकी समाजाची ताकद काय असते. आज या शासनाला या आमच्या दोन वीस वर्ष बावीस वर्ष अशा कमी वयाच्या मुलांना या सुवर्ण समाजाच्या माणसांनी यांनी धोक्याने ही त्यांची हत्या केलेली आहे. आज त्यांचे पूर्ण संपूर्ण परिवार उघड्यावर पडलेला आहे. आम्ही शासनाला निवेदन दिलेले आहे की त्या परिवाराचं संरक्षण करावे आणि त्या परिवाराला योग्य ती शासनाने मदत नाही केली तर आम्ही पूर्ण समाज महाराष्ट्रात रस्त्यावर उतरेल आणि काम बंद आंदोलन करेल, हे आम्ही शासनात दाखवून देऊ.